हे बघा, हे आता लोणचं छान तयार झालेलं आहे. बघा, मस्तपैकी दिसतंय. आणि हे आता 8 दिवस कमीत कमी आपल्याला मुरत ठेवायचं आहे. मी आज कैऱ्यांचं लोणचं बनवणार आहे. त्याच्यासाठी मी 2.5 किलो कैऱ्या घेतलेल्या आहेत. हे लोणच्याच्या कैऱ्या आहेत. आणि त्याच्यासाठी आता मी मीठ घेतलेलं आहे. चमचा मोठा आहे माझा, हे 5 चमचे मी मीठ घेतलेलं आहे. हे मीठ आता मी याच्यामध्ये घालणार आहे. मी आता 1 चमचा हळद घेतली आहे. आता यात आपल्याला मिक्स करून ठेवायचे आहे पूर्ण. हे आता रात्रभर आपल्याला मिठात आणि हळदीत लावून ठेवायचे आहेत. हे बघा, कैरीच्या फोडी रात्रभर मीठ आणि हळद लावून ठेवलेली होती. आता ह्याच्यामध्ये पाणी जे सुटलं आहे ना, हे बघा, ते आता मी काढून टाकणार आहे आणि हे फोडी मी आता वाळत ठेवणार आहे. हे बघा, हे आता पसरट भांड्यामध्ये मी आता वाळत ठेवणार आहे. आणि जर ऊन असेल तर तुम्ही उन्हात पण वाळवू शकता आणि ऊन नसेल तर तुम्ही पंख्याखाली पण वाळवून घेऊ शकता असे. हे बघा, 5 ते 6 तास झालेले आहेत फोडी वाळत ठेवले होते ते. आता चांगले हे बघ सुकलेले आहेत मस्तपैकी. आता हे लोणच्याची मी तयारी करते आहे. हे मी राईची डाळ घेतलेली आहे, 200 ग्राम घेतली आहे. आणि लोणच्याचा मसाला मी घेतला, 1 वाटी घेतली आहे. मीडियम वाटी असते ना, हे दाखवते तुम्हाला. ही 1 वाटी मी मसाला घेतलेला आहे लोणच्याचा. 5 चमचे मी मीठ घेतलेलं आहे, हळद थोडीशी घेतली आहे, हिंग घेतला आहे थोडासा आणि 50 ग्राम मी मेथीची डाळ घेतली आहे. मी आता इकडे गॅस चालू केलेला आहे, तेल तापत ठेवलेलं आहे. तेल चांगलं तापायला पाहिजे. तेल आता बघते मी, हे बघा चांगलं आता गरम होत आलं आहे. मी आता गॅस बंद करते. हे आता गरम तेल मी आता या डाळींमध्ये सोडते, थोडं थोडं घालते. हे आता मिक्स करायचं आहे असं पूर्ण.
हे आता एक जीव सगळं करून घ्यायचे आहेत. पूर्ण डाळ, मसाला, मीठ बीठ सगळं एकत्र करून असं पूर्ण एक जीव करून घ्यायचं आहे. ही मेथीची डाळ आणि राईची डाळ आहे ना, मी ही अख्खीच टाकलेली आहे. तुम्हाला जर बारीक करून टाकायची असेल ना तर मिक्सरमध्ये जरा बारीकसर करून टाकलं तरी चालेल, आवडत असेल तर. मी आता फोडी मिक्स करायला टाकते. या अशा प्रकारे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. मसाला एक जीव संपूर्ण याला लागलं पाहिजे फोडीना, पूर्ण असं ढवळून घ्यायचं आहे. हे बघा, हे झालं आहे पूर्ण, आता मिक्स केलं आहे पूर्ण मी. आता हे थंड झालेले तेल आहे ना, ते आता याच्यामध्ये ओतायचं आहे. हे बघा, हे छानपैकी झालेलं आहे आणि हे आता थंड झालेलं तेल मी ओतते. हे बघा, हे आता लोणचं छान तयार झालेलं आहे. बघा, मस्तपैकी दिसते. आणि हे आता 8 दिवस कमीत कमी आपल्याला मुरत ठेवायचं आहे. 8 दिवसानंतर आपण खाऊ शकतो. बघा, छानपैकी झालेलं आहे.